बोल.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सुहास कोराळे, सिद्धडे. आपण रायगाव या गावी आलेलो आहे. आजी, तुमचं नाव काय?
मावजाबाई भाऊसाहेब दगाटे.
दगाटे आजी.
पुढे.
बर, तुम्हाला काय काय त्रास होता?
बस ना.
की मनका दुखत होता, गुडघा दुखत हो, गुडघा नव्हतं दुखत, मनका आणि मांड्या आणि पिंढऱ्या ह्या काय चलून देत नव्हत्या.
चलून देत नव्हत्या.
हा.
हा.
आणि आता फरक पडला त्याचा.
तर औषध घ्यायच्या आधी तुम्हाला ह्या इथवर चालायचं म्हणलं की त्रास व्हायचा.
हा. हा.
मणक्यात 4 वर्ष.
आणि मणकेदुखीचा त्रास किती वर्षापासून चालू आहे तुम्हाला?
4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झालं.
हा.
भरपूर प्रयत्न केले.
हा. 4-5 वर्ष झालं मनका दुखतोय आणि मग ती मांड्या आणि पिंढऱ्या दुखायला लागल्या त्याच्यापासून.
हो, मणक्यापासून.
हा.
आणि तुमच्या डाव्या पायाची शिर पण भरपूर दुखत होती.
हा, दुखत होती.
एक.
कमी आली आता.
हा, आता औषध घेतल्यापासून आपलं समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचं सक्सेस आर्थो विथॅमिक्स कॅप्सूल आणि सेवन वंडर नोनी ज्यूस हे घेतल्यापासून तुम्हाला किती दिवसात फरक पडायला सुरुवात झाली?
किती दिवस झालं आपण औषध आणले?
आपण एक महिन्यापूर्वी तुम्हाला औषध दिलंय.
आणि मग
औषध दिल्याच्या नंतर किती दिवसात तुम्हाला फरक पडायला सुरुवात झाली?
औषध मी आठवडाभर खाल्लं नव्हतं आधी.
हा.
हा, परत खाल्लं मग.
मग आठवड्याने औषध सुरुवात केल्याच्या नंतर 8 दिवसांनी फरक पडायला सुरुवात झाली.
हा हा हा.
औषध खाल्ल्यापासून तुम्हाला किती टक्के फरक पडतोय आता एक महिन्यात?
मला निमाच फरक आहे.
निम्मा फरक पडला, 50% रिझल्ट तुम्हाला भेटलेला आहे.
हा, निमा फरक.
आधी तुम्ही सांगितलं मला ह्या इथवर चाललं तर चाला येत नव्हतं, जास्त चाला येत नव्हतं.
हा.
आता चांगल्यापैकी चाला येत आहे.
हा, येते.
आजोबा, तुमचं मत काय, हे औषध खाल्ल्यापासून आजींना किती फरक पडलाय?
50% फरक आहे.
50% फरक आहे. हे औषध वापरून तुम्ही समाधानी? आता तुम्ही आजी मला थोडं चालून दाखवा बरं.
अहो बाबा, कुठे चालता मला?
सांभाळला मग.
जावा जावा पुढे तुम्ही.
ये मागे.
या अलीकडे.
आधी चालायत नव्हतं ना, बोल.
चाललं, वाकडं चाललं.
आधी औषध घ्यायच्या आधी तुम्ही जास्त वाकून चालायच्या.
हे काय दुखायचं जास्त.
मनका दुखीचा त्रास जास्त होता, त्याच्यामुळे तुम्ही वाकून चालायच्या आणि थोडं चाललं की खाली बसायचा, बरोबर का नाही?
हा. हा, हा, हा.
आता हे औषध घेतल्यापासून तुम्ही रानातली थोडी किरकोळ कामं पण करताय का आता?
काय एवढं नाही करीत, पण आपलं
आपण बऱ्यापैकी तेवढ्यातली तेवढं.
आता आजच्या दिवसात काय करायचेच नव्हतं म्हणलं तरी चालेल.
हा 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 औषध खायच्या आधी काय करायला येत नव्हतं.
औषध खायच्या आधी. हो, 8-4 दिवस जरा जास्तच झालं.
हा. हा हा आणि औषध सुरू केल्यावर चांगला फरक पडला.
पुन्हा कमी आलं. हा.
आजोबा, तुम्ही आम्हाला एक सांगा, अशा त्रासाचे आपल्याकडे भरपूर पेशंट आहे, तुम्ही त्यांना काय सल्ला देऊ शकता ह्या औषधांविषयी?
आम्हाला सगळं 100% फरक पडतो.
तुम्हाला 100% रिझल्ट आहे, दुसऱ्यांनी घेतलं तरी त्यांना फरक पडेल. हे औषध वापरून तुम्ही समाधानी आहेत?
समाधान.
हाय हाय, आम्ही आहे समाधान.
चालतंय, धन्यवाद.
जगाचं काय सांगावं आपल्याला.
ठीक, धन्यवाद आमच्या विश्वास ठेवल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ.
करू का पण?
बरं.